महाराष्ट्रातील स्त्रियांना जेवढी समानता मिळाली तेवढी समानता इतर राज्यात कुठेही मिळालेली नाही. त्याचं सर्व श्रेय राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना जातं. स्त्रियांना शिक्षण आणि समान संधीसाठी राजर्षी शाहू महाराजांनी प्रयत्न केले असे मत इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांनी व्यक्त केलं. राजर्षी शाहू सलोखा मंचच्या वतीनं विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या कर्तृत्ववान महिलांच्या सत्कार समारंभात ते बोलत होते.
राजर्षी छत्रपती शाहू महाराज शतकोत्तर सुवर्णमहोत्सवी जयंतीनिमित्त राजर्षी शाहू सलोखा मंचच्या वतीनं कर्तृत्ववान महिलांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक, जीएसटी विभागाच्या उपायुक्त वैशाली काशीद, बबनराव रानगे, शशिकांत पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या 71 महिलांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी दूरदृष्टी ठेवून राज्यकारभार केला. कला, क्रीडा, उद्योग, जलसिंचन अशा सर्व क्षेत्रात भरीव कामगिरी केल्यानं Kolhapur जिल्हा समृद्ध बनलाय, असे उद्गार जीएसटी विभागाच्या उपायुक्त वैशाली काशीद यांनी काढले. राजर्षी शाहूंची स्त्रियांच्या हक्काबाबत दूरदृष्टी या विषयावर इंद्रजित सावंत यांचं व्याख्यान झालं. महाराष्ट्रात स्त्रियांना जेवढी समानता मिळाली तेवढी समानता इतर राज्यात कुठेही मिळाली नाही, त्याचं श्रेय शाहू महाराजांना जात आहे. भारतातील पहिल्या महिला डॉक्टर शाहू महाराजांच्या प्रेरणेनं झाल्या, असं इंद्रजित सावंत यांनी सांगितलं. महाराष्ट्रातील सत्ताधाऱ्यांना शाहू महाराजांचा विसर पडलाय, असा आरोपही सावंत यांनी केला. या कार्यक्रमाला मराठा महासंघाचे जिल्हा उपाध्यक्ष शंकरराव शेळके, शैलजा भोसले, संदीप देसाई, बाजीराव नाईक, अवधूत पाटील, महादेव पाटील यांच्यासह शाहू सलोखा मंचचे पदाधिकारी उपस्थित होते.